माझे नाव वंदना राजेंद्र पेंदोर, गट ग्रामपंचायत काटवन. आ, माझ्या गावामध्ये चार गाव येते, काटवन, करवण, चिंचोली आणि टोला. आजचा कार्यक्रम तर चावडी वाचन आहे आणि खूप सारं नुकसान झालेलं आहे. अ, नुकसानामध्ये करवण, काटवन, टोला आणि चिंचोली चार गावामध्ये भरपूरच नुकसान झालेलं आहे. याच्यामध्ये
साधारणतः किती शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालं असं तुमचा एक अंदाजा आकडा आहे?
अ, इथं तर नाल्याच्या काटेवर आहे त्यांचं जास्त नुकसान झालेलं आहे आणि बाकीच्यांचं तर झालंच आहे. पडे वगैरे आणि रो- ज्यांनी रोवले त्यांचे रोवणे पण गेले आहे, त्यांचे परे होते ते परे पण पूर्ण अ, सडलेले आहे.
बरं, या निमित्ताने शासनाकडे, प्रशासनाकडे काय मागणी करणार नुकसान भरपाईच्या बाबतीत आणि नुकसान भरपाई जी देण्यात येत आहे त्यापेक्षा पुन्हा अधिक नुकसान भरपाई द्यावी, याकडे तुमचं काय काय मागणी आहे शासनाकडे?
मला तर वाटते अ, ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले आहे सरसकटच झाले आहे आणि पावसामुळं तर पंधरा दिवस पाऊस असल्यामुळं अ, लोकांचे खूपच नुकसान झाले आहे. मला वाटते का सर्वांनाच सरसकटच अ, लोकांना भरपाई द्यावं असं वाटते मला.